मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत आज शुक्रवार दिनांक 26 डिसेंबर 2025 रोजी ग्रुप ग्रामपंचायतवाडी रत्नागिरी येथे ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. या ग्रामसभेवेळी मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाअंतर्गत ग्रामपंचायतीकडून निवासी मालमत्ता कर, पाणीपट्टी करावर 50% सवलत देण्याचा शासनाचा जीआर वाचून प्रशासक श्री अभिजित गावडे यांनी ग्रामसभेत प्रस्ताव मांडला. या प्रस्तावावर ग्रामस्थांनी हात उंचावून हा ठराव एकमताने मंजूर केला. यावेळी सन 2024-2025 पर्यंतची ज्यांची पाणीपट्टी व घरफाळा थकीत आहे अशा नागरिकांना 50% सवलत देण्याबाबतचा निर्णय झाला. ग्रामपंचायत घरफाळा पाणीपट्टी करावर 50% सवलतीचा नागरिकांनी लाभ घेऊन आपला थकीत कर 31 डिसेंबर 2025 पूर्वी भरून ग्रामपंचायतीच्या विकास कामांना सहकार्य करावे असे आवाहन वाडी रत्नागिरी ग्रुप ग्रामपंचायतचे प्रशासक अधिकारी श्री अभिजित गावडे यांनी केले. तसेच या ग्रामसभेत गावातील अंतर्गत मंदिर परिसरातील सांडपाणी, खराब गटार, रस्ते, विनावापर विद्युत खांब काढणे, प्रीपेड मीटर यासह आदी विषयांवर चर्चा करून तात्काळ कारवाई करण्याची मागणी श्री जयवंत शिंगे सर, श्री उदय जुगर, श्री प्रदीप घडेल, श्री दयानंद मिटके यासह उपस्थित नागरिकांनी केली. या ग्रामसभेवेळी ग्रामविकास अधिकारी श्री प्रवीण पवार, माजी सरपंच श्री शिवाजीराव सांगळे, माजी उपसरपंच श्री जगन्नाथ दादरणे, माजी ग्रामपंचायत सदस्य अजित भिवदरणे, श्री सुनील नवाळे, श्री नारायण लादे गावकर, श्री शंकरराव दादरणे, श्री विश्वास जुगर यांच्यासह गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल सांगळे, ज्योतिबा डोंगर.
आज दिनांक 26/12/2025 रोजी आपण मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी बाबत सवलत देण्याबाबत आज ग्रामसभा आयोजित केली होती. सदर ग्रामसभेसाठी आपल्या ग्रामपंचायतीमधून भरपूर प्रमाणात आपले जे कोण सदस्य असतील किंवा जे लोक असतील हे आज उपस्थित होते. आणि आज आपण 50% सवलतीचा जो काय मुख्यमंत्री समृद्ध योजनेचा जो जीआर आहे तो जीआर आज आपण ग्रामपंचायतीला लागू केलेला आहे. त्या पद्धतीनं आपण आता जो 50% सवलत आहे ती 50% सवलत आपण सर्व खातेदार आम्ही या वर्षीची जी काही 100% रक्कम आहे ती भरून घेणार आहे. तर त्यासाठी आपण 31 डिसेंबरची मुदत सर्व खातेदारांना दिलेली आहे, सर्व थकबाकीदारांना. तर सर्वांनी जे काही आपली थकबाकी असेल घरपट्टी किंवा पाणीपट्टी तर ती 31 डिसेंबर पर्यंत भरून आपल्या ग्रामपंचायतला सहकार्य करावे अशी मी प्रशासक म्हणून आपल्या सर्व खातेदारांना विनंती करतो. धन्यवाद.